कुल कुल गोकुळ सोबत गोकुल. तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilच prem या मालिकेच्या सव्वीस एप्रिलच्या भागचा रिव्ह्यू देणारा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या मालिकेची सुरुवात होते जीवा आणि काव्या या दोघांपासून. जीवा गाडी काढत असतो कारण तो नंदिनीला ड्रॉप करायला कोर्टामध्ये गेलेला असतो. त्याच्यानंतर त्या, त्या तेव्हा त्यांच्यासोबत काव्या ही काहीतरी कारण काढून आलेली असते. मग नंदिनीला तिथे वेळ लागणार असतो, त्यामुळे जीवा बाहेर जातो आणि त्याच्या मागोमाग का काव्या येते आणि काव्या अचानक जीवाच्या गाडीमध्ये जाऊन बसते. आणि मग ती अचानक अशी गाडीमध्ये आल्यानंतर जीवा तिला विचारतो, तू काय करतेस इथे, का आली आहेस तू? आणि तो तिला इग्नोर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग हे तो असं बोलल्यानंतर मग तिला खूप राग येतो काव्याला आणि ती बोलते की का म्हणजे आता तुझ्या गाडीमध्ये येण्याचा हक्कसुद्धा मला नाही आहे का? हे सगळे हक्क तू ताईला दिली आहेस का? का तुझ्या बायकोला हक्क आहेत का? असं ती बोलते. त्याच्यानंतर जीवा बोलतो की तसं नाही, तुला जर माझ्या गाडीमध्ये इथे कोणीतरी बघितलं तर काय म्हणतील लोक? मग काव्या बोलते की मला काहीच फरक पडत नाहीये कोण काय बोलल्याचा, मला तुझ्याशी बोलायचंय की तेही नाही करू शकत. आणि तिची प्रचंड चिडचिड होत असते. ती, ती त्या मनस्थितीतच नसते की जीवा समोरून काही बोलेल. तिला तिच्या मनामध्ये जे काही इतके दिवसांचं साठलेलं असतं ते एकदाचं तिला पूर्णपणे जीवाच्या समोर मांडायचं असतं, त्यामुळे ती बोलायला सुरुवात करते. ती बोलते की मस्त चाललाय तुमचा सुखी संसार, तुम्ही लेट नाईट डिनरला काय जाता, बाहेर फिरता काय आणि घरी येता पण खूप लेटने, आणि मस्त चाललाय तुमचा सुखी संसार, माझ्या ताईच्या प्रेमामध्ये वगैरे पडलायस की काय? मग जीवा बोलतो की ए बिंडोक मुली, तू असं नको समजूस, कुठला विषय कुठे नेतेस तू, आता रम्यासारखं बोलायला सुरुवात केलीस. तर मग ती बोलते की मी रम्या नाही आहे, कारण रम्यामध्ये जी हिंमत आहे ना ती एकदम बाप लेवलची हिंमत आहे आणि तितकी हिंमत ना माझ्यात आहे ना तुझ्यात आहे. तर मग जीवा बोलतो की मला तसं नव्हतं म्हणायचं, तू रम्यासारखं साऊंड करतेस असं मला म्हणायचं होतं, आणि तू जर शांत बसलीस तरच मी बोलू शकेन, त्यामुळे प्लीज मला बोलू दे. तर काव्या बोलते की काय बोलू द्यायचं आहे, तू तर आता माझ्यावरती इतकं सगळं ओरडतोयस, हेच हे जे तू माझ्यावरती दमदाटी करतोय तसं तू घरी वाग ना, तुझ्या घरी वागून दाखव ना. मला कळतच नाही की कोणता जीवा खरा आहे, जो गुंडांशी माझ्यासाठी लढायचा तो जीवा खरा आहे की माझ्या ताईच्या आणि स्वतःच्या आईच्या पदराआड लपणारा घरामध्ये जो मला जीवा दिसतो तो जीवा खरा आहे. मी खरंच कन्फ्यूज आहे आणि मी सध्या माझ्या कोणत्या मनस्थितीत आहे ना ती मनस्थिती कोणालाच समजत नाही आहे, ना मला स्वतःला समजते ना माझ्या ताईला समजते, आणि तू तर काय माझ्याशी बोलतच नाहीस असं ती बोलते. तर मग जीवा बोलतो की प्लीज माझं थोडंसं ऐकून तरी घे. पण काव्या त्याला काहीच बोलू देत नाही आणि ती म्हणते की तू तुझ्या तू तुझ्या बायकोला म्हणजेच माझ्या ताईला तुझ्या ज्या फेवरेट जागा होत्या त्या सगळ्या दाखवल्यास का? म्हणजे मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटी या सगळ्या तुझ्या फेवरेट जागा, तिथे तुला एकांतात बसायला आवडायचं आवडत्या व्यक्तीसोबत. आता मी नाही आहे, तू तुझ्या बायकोबरोबर नक्कीच गेला असाल ना, मुंबई दर्शन नक्कीच झालं असेल ना. आणि आता तुम्ही एक काम करा, तुमचा संसार तर सुरू झाला आहे, तुम्ही आता हनीमूनला जा, असं ती सजेस्ट करते. आणि मग असं बोलल्यानंतर जेव्हा तिला बोलतोय, ओरडून बोलतो की हे बघ आता तू माझ्या डोक्यात नाही जायचं. तर मग काव्या बोलते की का आता डोक्यात का नाही जायचं, मी तर डोक्यात जाणार आणि आता तू तुझ्या मी डोक्यातच जाणार, कारण मनामध्ये तू मनामध्ये तर आता माझी नंदिनी ताई आहे ना. असं बोलल्यानंतर जीवाला काय बोलायचं कळतच नाही. मग तो बोलतो की तू दोन मिनटं माझं ऐकून घे तरच मी बोलतो, नाहीतर ह्या बोलण्याला काही म्हणजे पॉईंटच नाही आहे, तुझी तू चिडचिड करत राहणार आणि मी तुला थांबवत राहणार. तर मग जीवा आता बोलायला सुरुवात करतो. जीवा बोलतो की हे बघ तुझी ताई ना खूप चांगली आहे आणि तू तू म्हणतेस ना मी माझ्या घरच्यांना सांगावं, काय सांगायचं मी माझ्या घरच्यांना, माझ्या घरचे बोलतील जीवा तू तर तुझ्या मर्जीने लग्न केलं होतंस, मग मी काय बोलू माझ्या घरच्यांना. आणि दुसरीकडे तुझी नंदिनी ताई ती तर इतकी चांगली आहे, माझ्याशी इतकं चांगलं आणि प्रेमाने बोलते आहे आणि तो गिल्ट इतका आहे की मी म्हणजे नाही सांगू शकत तुला, आणि ह्या सगळ्या आणि त्यामुळे मी माझ्या मनामधलं जे ओझं आहे ते तिच्यापर्यंत नाही कळव सांगू शकत आहे. तर मग काव्या बोलते मग मी काय करू ते सांग ना. मग जीवा बोलतो हे बघ त्या दिवशी मला एवढा सगळा ट्रेस झाला त्यामुळे मी दारू प्यायला गेलो होतो आणि मग गाडीतच मी दारू प्यायला सुरुवात केली आणि मी फुल झालो होतो आणि माझा मोबाईल गाडीमध्ये राहिला होता आणि इतक्यात तिथे पोलीस आले आणि पोलीस आणि मी स्वतःहून तुझ्या ताईला फोन केला नव्हता, ती मला फोन करत होती कारण त्या दिवशी मला यायला खूपच लेट झाला होता, मी तिला गाडी सर्व्हिसिंगला टाकली आहे म्हणून मी बाहेर पडलो होतो, हे खोटं बोलून मी निघलो होतो, त्यामुळे तिने काळजीपोटी मला कॉल केला होता आणि तो कॉल पोलिसांनी घेतला आणि मग त्यांना कळलं की मग तुझ्या ताईला कळलं की मी दारू प्यायलो आहे आणि पोलिसांनी मला पकडले, त्यामुळे ती धावत पळत मला पोलिसांकडून सोडवण्यासाठी आली होती. हे ऐकल्यानंतर ती थोडीशी काम डाऊन होते आणि बोलते की मी काय सांगू, तुझ्या ताईला माहिती नाही आहे का की तुझी ताई काय बोलली माहिती आहे, विश्वासघाताबद्दलचं तिचं मत खूप वेगळं आहे. ती मला बोलली होती एका एखाद्या व्यक्तीने तिचं नुकसान पैशांच्या बाबतीत केलं तर ती तिला माफ करू शकते, पण जर विश्वासघात केला तर ती त्याला कधीच माफ नाही करू शकत. मग जी व्यक्ती माझ्याशी इतकं छान वागते तिचा विश्वासघात करून मी काय करणार आहे, एक ह्यातून काहीच साध्य होणार नाही आहे. याच्यामध्ये नंदिनीताई आणि माझा पार्थदादा खूप मोठ्या प्रमाणात दुखावला जाणार आहे, त्यामुळे तू ही गोष्ट समजून घे.
मग मग काव्या बोलते की सेम माझंही असंच होतंय, तुझा पार्थ दादा माझ्याशी खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय, तो खूप चांगला वागतोय, पण तुझा सगळा राग हे सगळं मी त्याच्यावरती काढते आणि मला कळतच नाही, तरीही ते माझ्याशी चांगलंच वागतायत, पण मी त्यांच्याशी चांगलं नाही वागू शकत. नंदिनीताई मला असं बोलते की तू नंदिनीताईंचं सुद्धा असंच म्हणणं आहे की मी पार्थला ॲक्सेप्ट करावं, पार्थनी पार्थ आणि मी एका बेडरूममध्ये झोपावं अशी तिची इच्छा आहे, जेणेकरून की आमचं आमचा प्रवास पुढे सुरू जाईल. पण मी नाही विसरू शकत, माझ्या मनामध्ये जी तुझी जागा आहे मी तुला नाही देऊ शकत आणि तुला इतका त्रास व्हायचा ना माझ्या नावापुढे कुणाचं जरी नाव लागलं तर, मग आत्ता बोल ना जीवा, अशी ती खूप अगदी अंतःकरणापासून जीवाला सांगत असते की प्लीज काहीही करून आपण घरच्यांना सगळं सांगूया, पण जीवा सध्या तरी तयार नाही हे तर या सीनवरून पाहायला मिळते. मग मग काव्या तरीही बोलते की हे बघ जीवा, तुझ्यावरचा मी हक्क नाही सोडणार आणि कधीच नाही सोडणार आणि माझ्या ताईच्या प्रेमात तू पडायचंच नाहीयेस आणि माझ्या ताईपासून तू लांब राहायचंयस, अशी ती धमकी देते त्याला आणि ती तिथून निघून जाते. त्याच्यानंतर दुसरा सीन दाखवलेला आहे की रम्या ही ऑफिसमधून आलेली असते. मग वसुंधरा आत्या आणि म्हणजे वसू आत्या आणि मानिनी ह्या असतात. मानिनी ही भाजी साफ करत असते आणि वसुं वसुंधरा येते आणि मग ती विचारते की कसा गेला तुझा आजचा दिवस. मग काय रम्या बोलते की हो पार्थ होता ना सोबत कंपनीमध्ये, मग चांगलाच गेला. मग मानिनीला हे काय आवडत नाही. मग त्या बोलतात की तू पार्थसाठी गेली होतीस की काय काम करण्यासाठी गेली होतीस. मग ती थोडी भानावरती येते रम्या आणि बोलते की नाही, मी काहीतरी कामा कामच करण्यासाठी गेले होते, माझं छोटंसं सजेशनसुद्धा पार्थला कामी येईल आणि यातच मला समाधान आहे म्हणून, आणि मी काहीतरी अचीव करून नक्की दाखवेन, कंपनीमध्ये मी चांगलं काम करूनच दाखवेन, असं ती तिथे बोलते. आणि मग वसुआत्या बोलते की तू जा, मी तुझ्यासाठी छान कॉपी बनवते. आणि हा सीन त्यात तो हा जो तिघींचा सीन आहे तो इथेच संपतो. त्याच्यानंतर नेक्स्ट सीनमध्ये असं दाखवलेलं आहे की आरुषी जी नंदिनीची आणि काव्याची छोटी बहीण आहे ती आलेली असते, अचानक आलेली आहे सरप्राईज देण्यासाठी. मग नंदिनीला सुद्धा खूप छान वाटतं की ती आली आहे आणि तिथे जीवाही असतो, जीवाला सुद्धा खूप छान वाटतं की ती आली आहे असं, आणि ते खूप हॅपी होतात. पण तिच्या गळ्यामध्ये जे लॉकेट असतं त्याबद्दल नंदिनी विचारते की लॉकेट खूप छान आहे आणि ती हातामध्ये घेऊन बघते आहे आणि जीवाला ते लक्षात येतं की हेच ते लॉकेट जे मी काव्याला दिलं होतं आणि ज्याच्या आतमध्ये आता फोटो आहेत त्या दोघांचे असं. आणि त्यामुळे उद्याच्या भागामध्ये आता हे काव्याच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की हे आरुषीने गळ्यात घातलेलं आहे, त्यामुळे ती अगदी डिस्परेट एकदम हे होऊन एक्साइट होते आणि ती तिच्या गळ्यातून ते हिसकवण्याचा प्रयत्न करते आहे आणि हे सगळं आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत आता मी इथेच थांबते. त्यामुळे मालिकेचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये उद्याचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.